नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My study corner या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL 2024वर आधारित काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. जे चॅनलवर पहिल्यांदा आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपला पहिला प्रश्न आहे, इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPLची पहिली आवृत्ती कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आली होती? यासाठी ऑप्शन आहेत option A 2005, option B 2007, option C 2008, option D 2010. या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 2008. 2008 या साली इंडियन प्रीमियर लीगची पहिली आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. आपला पुढचा प्रश्न आहे, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL 2024ची सुरुवात कधी होणार आहे? यासाठी ऑप्शन आहेत option A 22 March 2024, option B 5 April 2024, option C 15 February 2024, option D 10 May 2024. आणि या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे 10 सेकंदाचा वेळ असेल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 22 मार्च 2024. 22 मार्च 2024पासून IPLची सुरुवात होणार आहे. प्रश्न तिसरा, IPL स्पर्धेत किती संघ सहभागी होतील? यासाठी ऑप्शन आहेत option A 8, option B 9, option C 12, option D 10. IPL 2024 या स्पर्धेत किती संघ सहभागी होतील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे 10 सेकंदाचा वेळ असेल. सर्वांनी उत्तर कमेंटमध्ये पाठवा.
आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 10. IPL 2024 या स्पर्धेमध्ये 10 संघ सहभागी होतील. प्रश्न चौथा, IPL 2024ची कोणती कंपनी प्रायोजक आहे? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत option A Reliance Industries, option B Tata, option C BCCI corporation, option D PepsiCo. IPL 2024 ही स्पर्धा कोणत्या कंपनीने आयोजित केली आहे? आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी टाटा. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, IPL 2024साठी चेन्नई सुपर किंग्ज म्हणजेच CSKचा कर्णधार कोण आहे? यासाठी ऑप्शन आहेत option A Rohit Sharma, option B Virat Kohli, option C MS Dhoni, option D Hardik Pandya. चला, ज्यांना माहीत असेल त्यांनी उत्तर कमेंटमध्ये पाठवा. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option C MS Dhoni. MS Dhoni हा CSKचा कॅप्टन आहे. व्हिडिओ आवडल्यास व माहितीपूर्ण वाटल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.